जीवीचे जाणावे या नावे आवडी । हेकड तें ओढी अमंगळ। चित्ताच्या संकोचे कांहींच न घडे । अतिशये वेडे चार तेचि। काळाविण काही नाही रुचो येत । करुणी संकेत ठेवियेला। तुका म्हणे काळे वचने चांचणी । काय बोलवुनी वेळोवेळा। देवाच्या आणि गुरुच्या मनातील परमार्थाविषयी मत जाणून घेणे त्यालाच खरी परमार्थाची आवड असे म्हणावे. आणि जे हेकड आहेत ते त्यांच्या मनाने कसेही वागतात. ते अमंगळ कृत्य करण्याकडे आपोआप ओढ घेतात. त्यांचे मन अमंगळाकडेच वळते. त्यांचे मन वाईट कृत्यांकडेच वळते. चित्ताच्या अप्रसन्नतेने कार्य होत नसतो. दुराग्रहाने काही करणे म्हणजे वेडाचार होय. ईश्वर कर्ता आहे. योग्य काळावाचून काहीही जमत नाही. रुचत नाही असा त्याने नियम करून ठेवला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मला आयुष्याच्या केवळ एकाच वाक्याच्या बोलण्यावरूनच त्याची चाचणी होते. तो मनुष्य कसा आहे हे मला चांगले कळते. त्याला वेळोवेळी बोलायला लावण्याची गरज पडत नाही.